नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. सगळ्यांचा एकच प्रश्न आहे, ताई लाईव्ह चालू कर, ताई आम्हाला दुपारचं करमत नाहीये, ताई तुझी आठवण येते, तू गप्पा मारायला येतीस दोन वाजता, आम्हाला छान वाटतं, आम्ही काही घेऊ अगर न घेऊ पण तो एक तास आमच्या आयुष्यातला फार महत्त्वाचा आणि फार आनंदाचा जातो, तर ताई लवकर लाईव्ह घ्यायला सुरुवात कर. तर हो, मलाही करमत नाहीये लाईव्ह घेतल्याशिवाय. मलाही तेच होतंय की मी तुमच्यासाठी एवढ्या छान छान गोष्टी आणून ठेवलेल्या आहेत, ऑफर देण्यासाठी खूप सारं तयार करून ठेवलेले आहेत, नवीन नवीन क्रीम्स तयार केलेले आहेत, नवीन नवीन सीरम तयार केलेले आहेत की ह्याच्यावर मला मोठ्या मोठ्या ऑफर काढायच्या आहेत. पण थोडासा वेळ तुम्हाला अजून वाट बघावी लागेल. तुम्हाला जर लाईव्ह बघायचं आहे तर छान छान चंद्रकोरपासनं पैठणींपर्यंत आणि जिमीचूपासनं सर्व साड्या आपल्याकडं आहेत, तर त्याच्यावर सुद्धा आपल्याला कमीतल्या कमी किमतीच्या आणि जास्तीतल्या जास्त हजार बाराशेपर्यंतच्या सुद्धा साड्या आता आपल्याकडं आहेत किंवा त्यापेक्षा सुद्धा पुढच्या सुंदर सुंदर जरी काठाच्या साड्या ज्या आपल्याला आता संक्रांतीला लागणार आहेत, या सगळ्या मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पण थोडासा वेळ माझा अजून थोडासा वेळ द्या, का तर मी तुम्हाला छोटीशी आशाला सुद्धा सांगितलं की इथला व्हिडिओ चेक करा. माझी ही इच्छा आहे. सगळ्यात काम माझं व्यवस्थित चाललं होतं. झालं काय की जी नव्याण्णवची आपली ऑफर होती त्याचा व्हिडिओ मी त्या दिवशीच घालवायला पाहिजे होता, म्हणजे पुढं मला ते वाढत गेलं नसतं. पण माझ्या मला काही टेन्शन होते किंवा काही होतं, त्याच्यामुळं तो नव्याण्णवचा व्हिडिओ मी घालवायची राहिले आणि तो जवळजवळ दोन महिने राहिला. मग जेव्हा लोक व्हिडिओ बघतील तेव्हा ती ऑर्डर करत राहिले करत राहिले, त्यामुळं कामाचा लोड आणि त्याच्यानंतरची दिवाळी या दोन्ही गोष्टीचा लोड माझ्यावर खूप आला. तर आता नव्याण्णवची ऑफर ही पूर्णपणे संपलेली आहे. कुणाचं काही राहिलं असेल तर तुम्ही नवीन ऑफरमध्ये ते घेऊ शकता, जे तुमचे पैसे राहिले आहेत त्याचे. पण त्याच्यामुळे आपल्या कामात गडबड झाली, म्हणून आता लाईव्ह आपला असा असणार आहे, जो कोणताही लाईव्ह असेल मी काही करू शकत नाही या गोष्टीला की तुम्ही दुपारी घरात नसता किंवा काय किंवा काय आहे. हीच लाईव्हची वेळ राहणार दोन ते तीन, दोन ते तीन किंवा दोन ते अडीच, जसं माझं मला झेपेल काम त्याप्रमाणे मी दोन ते तीन किंवा दोन दोन ते अडीच या प्रकारचा लाईव्ह आपण चालू करू. करायची तारीख मी तुम्हाला सांगेल, अजून लाईव्ह चालू करायला अवकाश आहे. तर त्याच वेळेत आता कडक नियम राहणार आहे की तुम्हाला व्हिडिओच परत दिसणार नाही. जे लाईव्ह बघतील, जे लाईव्ह मध्येच बुकिंग करतील, पेमेंट तीन तीन नंबर आहेत, कशालाही पेमेंट होतं. जे लाईव्हमध्ये पेमेंट करतील त्यांनाच ऑफर प्राईजमध्ये त्या दिवशी ते मिळेल, दुसऱ्या कोणालाही ते ऑफर प्राईजमध्ये मिळणार नाही. म्हणजे माझ्या कामाचा लोड कमी होईल आणि तुम्हाला पण एक शिस्त लागेल. आणि का सांगते हे शिस्त, तर त्याचंही उत्तर तुम्हाला मी ग्रहदशांप्रमाणे लवकरच देईल की शिस्तीत यावर्षी आपल्याला का वागायचं आहे ते. दोन हजार साल येत दोन हजार पंचवीस साल येत आहे आणि साल आहे मंगळाचं, आणि जर यावर्षी आपण शिस्तीमध्ये वागलो तर बल्ले बल्ले, नाही तर खूप वाईट वेळ आपल्यावर सुद्धा येऊ शकते. त्यामुळे प्रत्येक काम हे शिस्तीतच झालं पाहिजे. ज्या दिवशी अजून आठ दिवस तरी मी लाईव्ह चालू करत नाही, कारण मला एकही कमेंट नकोय की ताई माझं हे पोचलं नाही, ताई माझं ते पोचलं नाही. सगळ्यांच्या ऑर्डरी सगळ्यांपर्यंत पोचून, सगळ्या पोटल्या, सगळं पोचून जेव्हा माझ्यापाशी पूर्ण मागचं काम कंप्लीट होईल त्याच वेळी मी नवीन चालू करणार आहे. मी परत सांगते, नीट ऐका. ज्यावेळी मी लाईव्ह चालू करेल त्यावेळी दोन ते तीन यावेळी लाईव्ह चालू असेल त्याच वेळेमध्ये पेमेंट करणाऱ्यांना फक्त त्या गोष्टीचा लाभ मिळेल, कारण बरोबर तीन वाजता तो व्हिडिओ घालवला जाईल, त्याच्यामुळे तुम्हाला तो व्हिडिओ परत दिसणार नाही आणि परत तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकणार नाही. बाकीच्या नंतर तुम्हाला जर समजा आत्ता या विंटर क्रीमची किंमत आहे तीनशे रुपये, मी तुम्हाला ऑफरमध्ये लावली लावली आहे लाईव्ह चालू झाल्यावर, आज नाही आहे कुणी लगे बुकिंग वगैरे करू नका. जर समजा ही साडेतीनशे रुपयाची क्रीम मी तुम्हाला दोनशे रुपयाला लावली तर दोनशे रुपयाची क्रीम ही तुम्हाला फक्त आणि फक्त दोन ते तीन याच वेळामध्ये मिळेल. त्याच्यानंतर पैसे पे केलेल्यांनी साडेतीनशेच रुपये पे करावे लागतील, नाही तर मी ते पैसे तुमचे वरचे पे झाल्याशिवाय तुम्हाला कोणतीही ऑर्डर पाठवणार नाही. त्यामुळं चाणाक्ष बुद्धीनं दोन ते तीन इथं ऑफर घेण्यासाठी हजरच राहायचं लाईव्हला, त्याच वेळी तुम्हाला ऑफर घेता येईल. तर हा थोडासा कडक नियम मी करणार आहे. त्याचप्रमाणे शंभर रुपये कुरिअर चार्जेस हे एक डबी घ्या नाही तर अजून काही घ्या, शंभर रुपये कुरिअर चार्जेस हे प्रत्येक लाईव्ह प्रोडक्ट्स असो, कोणताही प्रोडक्ट्स असो, त्याला इथून पुढं तुम्हाला शंभर रुपये कुरिअर चार्जेस द्यावेच लागणार आहेत, तरच मला ते कुरिअर करता येईल, नाही तर मग मला ऑफर काढून काहीच फायदा होणार नाही. तर या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी या लक्षात ठेवा. आता सगळ्यांचे प्रश्न आहेत, ताई हाताला काय झालं, ताई हाताला काय झालं. तर हात अजूनही माझा नाही काम करत आहे, पण सांगते तुम्हाला की बाबा एक छोटीशी चूक आपल्याला किती महागात पडते किंवा किती भोगावं लागतं याविषयी तुम्हाला मी सांगते की हाताला नक्की झालं काय, तिथून पुढं झालं काय किंवा काय. तर आपलं जे सिक्युरिटी डोअर असतं, आपल्या प्रत्येकाच्या घराला जे सिक्युरिटी डोअर असतं आणि त्याच्यातनं हात घालून कडी उघडणं आतली, हे आपल्या सगळ्यांचंच काम असतं, आपण सगळेजण. पण आपण काय करतो, छोटूशी कडी अशी लावून ठेवतो आणि तेवढीच आपल्याला बोटानं किंवा हातानं उघडता येते आणि मग आपण आत जातो. पण माझ्या घरात तसं झालं नाही.
त्या दिवशी पूर्ण कडी लावलेली आणि ती आम्ही कधी लावत नाही, ती कडी लावली गेलेली होती. आणि ती कडी गेल्यावर, ऑफिसवरनं गेल्यावर काढताना मी जी ती कडी अशी हे केली, ती कडी उ म्हणजे इतक्या स्पीडनं मी असं केलं की ती कडी जी होती ती अशी झाली आणि ती लोखंडाची कडी, माझ्या कडी आपली दाराची कडी, ती आपल्या माझ्या इथं जोरात लागली, या भागात जोरात लागली. आता हे लक्षात आलं नाही की नक्की कुठं लागली, कारण त्यानंतर पाच मिनिटात अख्खा हात माझा सुजला आणि खूप मोठ्यांदा दुखायला लागला. त्याच्यानंतर कुठं मूव लाव, आयोडेक्स लाव, पट्टी बांध, असं करून मी पाच सहा दिवस काढले. शनिवारपासनं मला सहनच विना की या हाताला काय झालं आहे, की आता फ्रॅक्चरच झालेला आहे का काय झालेलं आहे, म्हणून शेवटी मला जे हाडांचे तज्ज्ञ असतात त्यांच्याकडे जाण्याची वेळ आली. तर काल जाऊन संपूर्ण जेव्हा आपण काल मला काही या दिशेमध्ये हात ठेवला तर हा व्यवस्थित हलतो, काही होत नाही, पण असा करून मला असा केला की सगळी ठणक लागते, इथं काहीच काम करता येत नाही, असं झालं. म्हणून व्यवस्थित डॉक्टरांचा सल्ला घेऊन परत एक्सरे काढला तर त्यावेळी हे लक्षात आलं की ती जी कडी होती ती जी माझ्या इथं लागली, या भागात जी लागली, तर आपल्या इथं ज्या छोट्या छोट्या नसा असतात त्यांना दुखापत झाली आणि त्या बाजूबाजूला झाल्या. आता त्या सगळ्या एकत्र येण्यासाठी दोन तीन आठवडे जाणार आहेत. त्यामध्ये काय झालं की आपण काय म्हणतो की गरम पाण्यानं शेक, म्हणजे प्रत्येकानं लक्षात ठेवा ही गोष्ट, म्हणून मी तुम्हाला सांगते. मला माझं दुःख सांगायला आवडत नाही, पण ही एक सगळ्यांनी लक्षात ठेवणारी गोष्ट आहे म्हणून तुम्हाला सांगते की आपण त्याच्यामध्ये आपली एक साधं हे असतं की गरम पाण्यात मीठ घालून शेकायचं म्हणजे हाताची सूज जाईल, किंवा आयोडेक्स चोळायचं, काय करायचं, हे आपल्या आपल्या घरगुती प्रकार आपले चालू असतात. पण जेव्हा शिरेचं हाडाचं दुखणं आलं तर तिथं गरम पाण्यानं शेकलं तर एखाद्या वेळेस हाडाला बरं वाटत असेल. पण ह्याच्यात काय चूक झाली की इलेक्ट्रिकची पिशवी जी आपली असती किंवा गरम पाण्यात हात पंधरा पंधरा मिनिटं घालून मी हात बसत होते की कशी तरी माझी कळ मोडावी आणि मी कामाला सुरुवात करावी म्हणून, आणि इथंच माझी चूक झाली की रात्र रात्र मी गरम पिशवीवर असा हात ठेवत होते, ती मनानं तिची ती चालू बंद चालू बंद होती, तर तसा हात ठेवून मी हे करत होते. त्यामुळं ज्या शिरा तुटल्या होत्या किंवा जे छोट्या छोट्या नसा असतात त्या तुटल्या होत्या, त्या आणखीन लांब लांब जायला लागल्या किंवा रक्त वितळायला लागलं तिथलं आणि त्यामुळं तो ठणका वाढला. आणि ज्यावेळी काल डॉक्टरांकडे गेलो त्यावेळी त्यांनी मला हेच सांगितलं, ही सगळ्यात मोठी चूक झाली की गरम पाण्यानं शेकणं, कारण मार जोरात लागला होता त्याच्यामुळं त्याच्यावर गरम पाण्यानं शेकून ते आणखीन लांब लांब व्हायला लागलं. एक्सरे काढला तर चांगली एवढी एवढी फट त्याच्यामध्ये पडलेली आहे. मग त्यांनी बर्फानी शेकायला लावलं, इंजेक्शनं दिली, मनगटामध्ये तीन इंजेक्शनं घ्यावी लागतील, गोळ्या औषधं ते सगळं चालू. त्यावेळी त्या शिरा सगळ्या जुळून येतील आणि मग माझा हात पहिल्यासारखा काम करेल. एका इंजेक्शन एका गोळ्यामध्ये मी आज ठीक आहे, असा एवढा हात माझा चांगला हलत आहे.
हे लक्षात ठेवा. पण म्हणजे किती छोटीशी चूक असती पण त्याचं केवढं मोठं आपल्याला भोगावं लागतं. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टींकडं सगळ्या महिलांनी, मुलांनी, लहान मुलंसुद्धा आपली दारात हात घालून दार उघडतात किंवा कुठंही आपला हात खटदिशी आपटला तर फार दिवस घरात थांबू नका. जर असा ठणका असेल किंवा सूज येत असेल तर वेळच्या वेळी डॉक्टरांकडं जावा. ही होती माझी आत्ता सध्या चाललेलं सगळं. तुम्हाला जे काय लाईव्ह का नाही ताई चालू करते किंवा काल दिवसभर का ऑनलाईन नव्हते, तर दिवस तर माझा सगळा दवाखान्यात गेला होता म्हणून मी ऑनलाईन नव्हते. आज मी थोडंफार काम करेल, जेवढं मला जमेल तेवढं. लाईव्ह लाईव्ह चालू होईल, धूमधडाक्यात चालू होईल, काळजी करू नका. फक्त मला एक टेक्निकली प्रॉब्लेम म्हणजे आपण इथं लॅपटॉप घेतोय, अजून त्याच्यावरती सॉफ्टवेअर मारतोय की अजून जेवढं काम गतीनं करता येईल मला तेवढं करण्यासाठी. कारण माणसं ठेवून ती काम करून घेण्यापेक्षा सुद्धा जर आपणच आपल्या थोडंसं वा वाचवला वेळ त्याच्यावर तर जास्त काम करू शकू आणि प्रत्येक गोष्टीचा आपण आनंद घेऊ शकू. म्हणून लाईव्हला थांबा, आठ दिवस थांबा. मी मस्तपैकी लाईव्ह तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तुम्ही बघत आहात की कंटिन्यू पहिल्यांदा मला सर्दी, ताप, खोकला, घसा बसणे हे सगळं झालं आणि त्याच्यानंतर लगे हाताचं दुखणं, कारण शनी महाराज माझ्या पण मागं आहेतच त्यामुळं. आणि ही माझ्या आयुष्यातली तिसरी साडेसाती आहे, त्यामुळं त्यांना जे काही करायचं आहे ना ते या साडेसात वर्षामध्ये त्यातलं गेला एक पहिला काळ, पण याच ह्याच्यामध्ये होणार आहे. त्यामुळं त्यांना जेवढा मला छळायचा चान्स मिळेल शनी महाराजांना तेवढे ते मला त्रास देऊन घेणार आहेत. आणि आता तो त्रास संपला, सोळा तारीख आलेली आहे, त्याच्यामुळं चला मी पुढं पुढं आता निघालेली आहे आयुष्यातला मोठा गोल गाठण्यासाठी. तर ही होती माझी अपडेट की तुम्हाला त्याचप्रमाणे सगळ्यांनी आपल्या वरती दिलेल्या नंबरवरती स्टेटस चेक करत जा. नसेल कुणाचा नंबर माझ्याकडं सेव्ह तर मला सांगत जा, ताई हा नंबर सेव्ह कर, तुझे स्टेटस किंवा तुझ्या ऑफर आम्हाला दिसत नाही. काम चालू आहे, ऑफर छोट्या छोट्या मी तुम्हाला देत आहे, हे चालू राहणार आहे. पण जेव्हा लाईव्ह करू आपण तेव्हा जे मोठ्या प्रमाणावरचं काम असतं ते माझं कमी होण्यासाठी जोवर हे टेक्निकली प्रॉब्लेम माझे सगळे सॉल्ट होत नाही आहेत तोपर्यंत मी लाईव्ह घेणार नाही आहे. आणि अगदी तुम्हाला वाटलं तरी येईल मी लाईव्ह, पण दहा मिनटं गप्पा टप्पा मारून माघारी जाईल. तर आत्ता ऑफर कोणत्या देणार नाही. ऑफर एक दोन तीन चार पाच सहा सात दिवसाच्या ऑफर मी काढून ठेवलेल्या आहेत बाजूला की ह्याच्यावर ऑफर द्यायच्या आहेत म्हणून. म्हणजे माझी अगदी जोरात तयारी चालू आहे लाईव्हची. पण हे सगळे प्रॉब्लेम आणि सगळ्यांच्या सगळ्या ऑर्डरी सगळ्यांपाशी पोहोचल्यावर. आता दुसरी गोष्ट की मी सारखी सांगतेय तुम्हाला की पोस्टानं उशीर केलेला आहे. पोस्टाला आपण काही करू शकत नाही, कुरिअरवाल्यांना आपण बोलू शकतो आमचं कुरिअर गेलं का, काय झालं का, पण पोस्ट हे पोस्ट आहे. त्यांना जर त्यांच्याकडे एवढा लोड असतो की आठ दिवस तुमचं पार्सल एखाद्या वेळेस पोस्टात सुद्धा पडून राहू शकतं आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे येतं. म्हणून मी तुम्हाला सांगतेय की तुम्हाला पार्सल येईल, तुम्हाला पार्सल येईल, थोडं थांबा. पण हे जे लोक करत नाहीयेत आणि सांगतात तुम्ही दुसरं पाठवा, आम्ही तुमच्यापर्यंत पाठवू, शेवटी मला ते करावं लागत आहे, पण त्याचा त्रास हा मलाच खूप होत आहे. आणि तुमचे तर कुठे चारशे चारशे रुपये पोस्ट माघारी येत नाही, कारण एकेकांची एवढी मोठी मोठी पार्सल होती की पोस्टानं माझ्याकडनं अक्षरशः चारशे चारशे रुपये एकेका बॉक्सचे घेतलेले आहेत. ते सुद्धा मी तोट्यात जाऊन तुमच्यासाठी सहन केले आणि तुम्ही पुन्हा मागताय तेही मी तुम्हाला देते. आणि जेव्हा तुमच्या घरी ते पोहोचते त्यावेळी फक्त सॉरी ताई परत दुसरं कसं आलं, अरे वर जाऊन जर तुम्ही मेसेज ऐकले तर ताईनं तुम्हाला दहा दहा वेळा सांगितलेलं असतं, अरे मी पाठवलंय पोहोचेल, थोडासा दमधीर धरा. पण तुम्ही आठ दिवस झाले ताई, दहा दिवस झाले ताई, हे झालं ताई, सगळं बरोबर आहे. पण ही ताई आहे, हे छोटीशी आशा आहे, छोटंसं चॅनल आहे आणि छोटासा आपला व्यापार आहे. आपण ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट किंवा अजून कुठले असतात तसं नाही आहे की इथनं एक पार्सल गेलं की दहा माणसं आहेत माझ्याकडं, तुमच्याकडनं एक ऑर्डर घ्यायला, एक तुमच्याशी बोलायला, एक तू तुमची ऑर्डर पॅकिंग करायला, मी रेकी करायला, अजून हा सामान हातात आणून द्यायला, असं काही नाही आहे. तुम्हाला माहिती आहे दोन दोन माणसं आम्ही काम करत असतो, त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टींना थोडासा कुणाचीही कधीही कंप्लेंट नाही आहे माझं प्रोडक्ट्स वाईट आहे म्हणून. माझ्या प्रोडक्ट्सवर सगळेजण प्रेम करतात आणि तुम्हाला माहिती आहे ताई देती माफक दरामध्ये देती, पण ते चांगलंच देत असती, उगाच माफक दर आहे म्हणून मी कमी देत नाही. आज ही माझी जी क्रीम आहे सेम माझ्याबरोबर ज्या आहेत लेडीज त्या बनवतात, तर ही क्रीम आत्ता मार्केटमध्ये साडेसहाशे रुपयाला आहे. विंटर बॉडी लोशन साडेसहाशे रुपयाला आहे. जे रोज सगळ्यांचे लाईव्ह वगैरे बघतात त्यांना माहीत असेल की ही क्रीम अजून कोण साडेसहाशे रुपयाला विकते. सेम हीच क्रीम आहे, त्या लेडीजचा माझ्या माझा आणि तिचा एकाच ठिकाणी क्लास झालेला आहे. तर साडे साडेसहाशे रुपये एवढ्याशा क्रीम, क्रीम त्याच ह्याची आहे. सगळ्या क्रीम माझ्या एकदम एक नंबर आहेत, कोणी की कुठल्याही मोठ्या मोठ्या ब्रँडला आपला एंजल ब्युटी माघारी सारल एवढी आहे. बघा हाताचा कोरडेपण, आता ही विंटर क्रीम तयार केली आपण, ती म्हणजे बॉडी लोशन म्हणून पण वापरा, चेहऱ्याला वापरा, लहान मुलांनी वापरा, सगळ्यांनी वापरा. तर जेवढी तुमच्या शरीराला गरज आहे तेवढी ती आत घेते. एक असं तुम्हाला वाटणार नाही की तुम्ही खूप मोठं काहीतरी तेलकट लावलंय वगैरे. या प्रकारे मस्तपैकी सगळ्या घट्ट अशा क्रीम, कशाचंही त्याच्यात भेसळ न करता केलेल्या क्रीम या बाहेर साडेसहाशे रुपयाला विकल्या जात आहेत, पण मी तुम्हाला ऑफरमध्ये या कमी देत असते. याचा अर्थ असा नाही की आणि नाही आहे कुणालाच प्रॉब्लेम नाही आहे माझ्या प्रोडक्ट्सबद्दल, कुणाला प्रॉब्लेम नाही आहे. तर प्रॉब्लेम तुम्हाला आहे तो पोचत नाही आहे किंवा मी तुमच्यापर्यंत तुम्ही हाय केल्यावर लवकर पोचू शकत नाही. त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत की मी किती तुमच्या जवळ लवकर पोचेल, किती जवळ लवकर तुमच्या प्रोडक्ट्स पोचतील, या सगळ्याचा अभ्यास आणि या सगळ्याचं टेक्निक आत्ता चालू आहे माझं. म्हणून मी ऑनलाईन येत नाही आहे. येईल ती या दिमाखात येईल की खाली कमेंट नाही पाहिजे की ताई माझं हे नाही मिळालं. आनंदानं येईल, हसत लाईव्ह करेल, हसत मोठ्या मोठ्या ऑफर तुम्हाला देईल आणि ताई निघून जाईल आणि व्हिडिओ पण जाईल. त्यामुळं दोन ते तीन जागृत राहायचं. ज्यांना काहीही ऑफरमध्ये घ्यायचं त्यांना तीन वाजल्याच्या पुढं ज्यांचे स्क्रीनशॉट जरी असतील तरीसुद्धा त्यांना बरोबर तीनच्या तीनपर्यंतचंच पेमेंट येईल, त्यांनाच ऑफर मिळेल, बाकी कोणालाही ऑफर मिळणार नाही. हा कडकपणा माझा हा दोन हजार पंचवीस साली नक्कीच राहणार आहे आणि तेच आहे सत्य, जे आहे ते मी क्लिअर बोलत असते. तर याप्रमाणे होईल. तर चला थोडासा माझ्या हाताबद्दल, माझ्या तब्येतीबद्दल, थोडं माझं इथं काय चाललंय याबद्दल या मी तुम्हाला सांगितलेल्या गप्पा होत्या की बाबा माझं हे चाललंय, तुम्ही नका रागावू माझ्यावर, वाट बघा थोडीशी, करमत नाहीये, रडायच्या इमोजी <laughs> येत आहेत, ताई दोन वाजले ये, हसायला येतं मला प्रचंड प्रेमानं तुमच्या डोळ्यात माझ्या पण पाणी येतं की किती मैत्रिणींना लाईव्हची सवय लागली की त्यांना मी नाही आहे. दोन घड्याळ वाजलं की छोटी मुलं शाळेतनं येत आहेत अंगणवाडीची याची, ती सुद्धा म्हणतायत मावशी आली का, मावशी आली का, मावशी आली का, म्हणजे आणि ते रेकॉर्डिंग पाठवतायत मुलं, मावशी तू दोन वाजता आली नाही, मी शाळेतनं आलो. तर मला सुद्धा खूप वाईट वाटतं या गोष्टीचं. पण आपल्याला ना कामात शिस्त ठेवायची आहे थोडीशी. तुमच्याच ज्या तक्रारी असतात ताई हे नाही पोचलं ते नाही पोचलं, तर जे आहे एक तासभर जर लाईव्ह केला मी तर जेवढी दहा जणं असतील त्या वस्तू माझ्याकडे लगेच हजर असतात. पण तोच लाईव्ह मी दोन तास केला आणि जर त्या वीस झाल्या तर त्याच्यातल्या माझ्याकडे जर दहाच अवेलेबल असल्या तर दहा परत तयार करायला किंवा काही असतील मागवायला हा वेळ जातो आणि त्या वेळेमध्ये तुम्हाला ते तुमचं गणित चुकतं, माझं गणित चुकतं. त्यामुळं मी खूप सारा प्रयत्न हाच करणार आहे की एक तासाचाच लाईव्ह असेल, तेवढ्याच ऑर्डरी तेवढ्याच दुसऱ्या दिवशी तुम्हाला डिस्पॅच होतील, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी. हे सगळं जजमेंट माझं चालू आहे. हे सगळं ज्या दिवशी होईल त्या दिवशी तुम्हाला सांगेल मी स्टेटसला की ताई लाईव्ह येत आहे. पण ऑफर चालू आहे, ऑफर चालू आहेत आणि त्या कुठं चालू आहेत, या नंबरवरच्या स्टेटसवरती ऑफर चालू आहे. तिथं जरूर जा, जरूर ऐकत जा रोजचे स्टेटस माझे काय आहेत, कशावर ऑफर आहे काय ते, आणि तिथं चालू ठेवा खरेदी तुमची. फक्त जे धमाका असतो आपला की बाबा ही गोष्ट जर तीनशे रुपयाचा तीनशे रुपयाचा आपला स्प्रे असेल एखादा, तर तो मी तिथं कसा दोनशेला घेऊ घेऊन येते, हे सगळं आपलं त्याच वेळी असेल. आणि त्याचबरोबर आपला प्रोटीन शॅम्पू इथं सांगते मी की इतका सुंदर आहे प्रोटीन शॅम्पू की तुम्ही दोन तीन वर्षाच्या मुलीपासून मुलापासून सगळ्यांना वापरू शकता. इतका सुंदर प्रोटीन शॅम्पू आपला तयार झालेला आहे. तर जरूर मागवा प्रोटीन शॅम्पू. वरती स्टेटसला किमती विचारा, मला व्हॉट्सअपला आपल्या किमती विचारा. मी जेवढं शक्य असतं तेवढं तुमच्यापर्यंत पोचत असते. मला जेवढं शक्य असतं तेवढं मी कोणावरही रागवत नाही. पण जर कुणी जर एकदा दोनदा तीनदा जर उलट उलटच बोलायला लागलं तर माझ्यापाशी फक्त एकच शिक्षा आहे की मी त्या माणसाला ब्लॉक करून टाकते आणि तो ब्लॉक मी सहजासहजी काढत नाही. याच्यातनं खूप मैत्रिणी गेलेल्या आहेत, खूप साऱ्या मैत्रिणी ब्लॉक लिस्टला पडलेल्या आहेत. कंटिन्यू फोन करणं ही गोष्टसुद्धा मला नाही पटत. तुम्हाला मला शिष्ट म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, पण ही माझी शिस्त आहे की मी फोनवर नाही बोलत. आणि ज्याचे तीन वेळा फोन कट करून मी चौथ्यांदा फोन येतो त्यांना मी ब्लॉक करते. त्याचप्रमाणे तीनशे तीन नंबरवरती जे फोन करतात त्यांनाही मी ब्लॉक करते. आता ह्याच्या खाली कमेंट येईल, तुम्हाला खूप गर्व आहे, तुम्ही घमेंडीनं बोलता, तुम्ही ह्यानं बोलता, तुम्हाला जे काही म्हणायचं ते तुम्ही म्हणू शकता. ही मी आहे आणि ही माझी शिस्त आहे आणि मी याच शिस्तीनं चालणार, हे माझं ध्येय आहे. ह्याच्यात मला कुणीच बदलू शकत नाही. तुम्हाला माझ्या या स्वभावाला काय म्हणायचं आहे ते तुम्ही म्हणू शकता, पण मी अतिशय शिस्तप्रिय आहे आणि तुम्ही पण शिस्तप्रियच राहा असं मला वाटतं. चला टाटा बाय बाय. आजच्या गप्पा, आजच्या सूचना कशा वाटल्या हे छान छान कमेंट करून जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.